आणि 20 मिनिटात फक्त आभळ दिसलं, तर आभळ 20 मिनिटाच्या आत इकडे पाऊस आला तर आम्हाला म्हणजे बारदाने आणूपर्यंत काढूपर्यंत अचानक एवढा पाऊस झाला, गारा पडल्या, मोठ्याल्या गारा पडल्या आणि हे बारदाने पाऊस उघडल्यावर झाकले आणि इतकं वारं होतं, अक्षरशः या फाटे आहे का लिंबाच्या फाटे सुद्धा तुटून आले एवढे.
प्रमाणे आम्हाला काहीतरी मदत करावं अशी आमची नम्र विनंती आहे.
वैजापूर तालुक्यातील बाजाठाण, अव्वलगाव, हमरापूर, नागमठाण, चांदेगाव, गाडेपिंपळगाव यासह परिसरात मंगळवारी झालेल्या अवकाळी पावसामुळे व गारपिटीमुळे शेती पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. अचानक वादळी वाऱ्यासह आलेल्या अवकाळी पावसामुळे व गारपिटीमुळे शेतकऱ्यांची धांदल उडाली. तर वादळी वाऱ्यामुळे देवगाव शनी येथील पांडुरंग सातदिवे यांच्या घराचे पत्रे उडून गेले. ही घटना घडली तेव्हा सातदिवे हे कुटुंबियांसह घरीच होते. अचानक वादळी वाऱ्यामुळे त्यांच्या घरावरील पत्रे उडाले व भिंतीवरील बीम हा घरात कोसळला. सुदैवाने या घटनेत कुठलीही जीवितहानी झालेली नाहीये, मात्र घराचे मोठे नुकसान झाले आहे. तर नागमठाण येथील शेतकरी चांद शेख यांच्या चांदेगाव शिवारातील शेतात काढलेल्या कांद्याच्या पोळीमध्ये पावसाचे पाणी शिरल्याने मोठे नुकसान झाले आहे. यासोबतच नागमठाण शिवारातील बाबासाहेब रामचंद्र खुरुद यांच्या शेतात 10 ट्रेलर कांद्याच्या ट्रॉल्या या अवकाळी पावसाने या कांद्यांचे नुकसान झाले असल्याची माहिती प्राप्त झाली आहे. यासह परिसरातील अनेक शेतकऱ्यांच्या शेती पिकांचे नुकसान झालेले असून प्रशासनाने पंचनामे करून नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी नागमठाण येथील शेतकरी गणेश पाटील तांबे यांनी माध्यमांशी बोलताना केली आहे.
अहो साहेब, काल अचानक वावधून आल्यामुळं पत्रे उडाले, तिची फाकड्या, एक मोठा डीम पडला, चार माणसं मध्ये बसेल होते, त्याला काही जीवितहानी झाली नाही. सरकारच्या नियमाप्रमाणे आम्हाला काहीतरी मदत करावं अशी आमची नम्र विनंती आहे.
इतका पाऊस झाला मोकार, तिथं 3 वाजता म्हणजे 3 वाजता आम्ही लग्नाला जायला होतो आणि 20 मिनिटात फक्त आभळ दिसलं, तर आभळ 20 मिनिटाच्या आत इकडे पाऊस आला तर आम्हाला म्हणजे बारदाने आणूपर्यंत काढूपर्यंत अचानक एवढा पाऊस झाला, गारा पडल्या, मोठ्याल्या गारा पडल्या आणि हे बारदाने पाऊस उघडल्यावर झाकले आणि इतकं वारं होतं, अक्षरशः या फाटे आहे का लिंबाच्या फाटे सुद्धा तुटून आले एवढ्या. इतकं वारं होतं तर कांदे जवळपास हे बघ एवढा चिकुले तेव्हा पूर्ण बारदाने पूर्ण चिखलाने भिजले, पूर्ण चिकेली. अचानक एवढा पाऊस झाला की काही हे सुधारलंच नाही. 20 मिनिटात पाऊस झाला आणि एवढी नुकसान झाली कांद्याची, अति नुकसान झाली.
त्याला ते नैसर्गिक असल्यामुळे ते काहीच करू शकत नाही. एवढे कांदे लेट कांदे होते, जवळपास जानेवारीची लागणी होत्या आणि जे फेब्रुवारीच्या लागणी होत्या, त्यामुळं गंगथडी हा पूर्ण पट्टा जवळपास 60-70% नुकसान झाली लोकांची कांद्याची. 70% म्हणलं तरी चालन का 30% कांदा निघेला होता आणि तो लोकांच्या शेडमध्ये जायला होता आणि लग्न कार्य असल्यामुळं लोकांचा पूर्ण कांदा वावरतच होता. तर आता नैसर्गिक आपत्ती झाल्यामुळं काहीतरी शासनाने याच्यावर दखल घ्यावा अशी आमच्या शेतकऱ्याची विनंती आहे.
कुठे ते पोस्ट वय मग घरात पडली काय?
हा, घरात पा कलगा बिलगा. तुम्ही काय कुठं
हा, फोन भाऊ घेतली ती ना. घ्या काढून पाठीमागून काढा वाटत.
मी कालच येणार होतो संध्याकाळी, पण हे परत रानात आलं का मग येणंच नाही झालं.
पाठीमागं काय बाहेरून काढलं बघ.
पाठीमागून शाबत निघून फाक्यात दिसत पैसे मोठा आहे. येणं झाकण दिसत वरून.
हे तर.
त्याला काय सांगा,
मागून
त्यांच्या मनात आलं ना ते माणूस खाते ती.
पत्री पाहू ते कधी नाही पाहून दिले नाही.
तुम्ही ते कालच पाठवावं लागत होतं, मला सांगितलं असतं ना.
काल काय डोक्यासाठी गेली गेली वाढी ती इकडून तिकडून बार जण टाकला म्हणजे भाऊची 1800 रुपये. त्याचं वाजलं वांग. ही तिथे फाकी झाली, ही फाकी झाली.
हम्म.
वर त्याला मोर लागले.